शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. तर मी शिंदे साहेबांना विनंती करतो की हा आपल्या प्रश्न आहे, त्याचं सर्वे जवळजवळ झालेला आहे आणि तो ट्रायल पीट बाकी आहे. ते ट्रायल पीट महाराज साहेबांनी तुम्हाला आदेश दिलेला आहे, त्या पद्धतीने तुम्ही ते लवकरात लवकर करून घ्यावा एवढीच आपल्याला विनंती करतो. तेवीस तारखेला आम्ही साहेबांचा नांदगडे या ठिकाणी मेळावा आयोजित केलेला आहे, तर त्याच्या आत ट्रायल पीटचं काम व्हावं सुरू अशी मी आपल्याला विनंती करतो. त्याचप्रमाणे महाराज साहेब इकडे दुसरी एक विनंती करतो याच्याबरोबर जोडून की या ठिकाणी आपला मेळा डेपो आहे, आगार आहे, सर्वजण एस टी पाहिजे, तिथे सुविधा पाहिजे म्हणतात, परंतु लोक आपल्याकडे मागणी करत नाही की त्या ठिकाणी जर नव्याने एस टी मिळाल्या तर सर्व गावांना ह्या एस ट्या जाऊ शकतील.
आमचा धरणाला विरोध नाही करा, पण सगळं जर खटाव मांडला जाणार असलं तर आमची लोक येत आहेत, आम्ही विरोध करणार, बरोबर आहे की नाही? आम्हाला आमची गावं, आमचं स्पष्ट मत आहे, आमची गावं छोटी आहेत, फार काय आमची मागणी नाही. सगळं मिळून अगदी किती पाणी शेती आणि पिण्याला म्हटलं तरी एक टीएमसीच्या आत आमची ती गावं बसून जातील. तर त्या पद्धतीनं तुम्ही सर्वे करा. आम्ही इथं पण तुम्हाला निवेदन दिलंय, मी शासन स्तरावर पण पत्र दिलेले आहेत. तर तुमचा जो काही सर्वे येईल त्यावेळेला एक कॅनॉल म्हणजे त्याचा फाट म्हणजे कॅनॉल हा फाटाबिटा असं छोटं नाही, मेन एक कॅनॉलचं हे आमच्याकडं आपलं शेवटचं गाव कुठलं आता म्हणायचं शिमडी, आंबोड्यापर्यंत आम्हाला मिळालं पाहिजे एवढी आमची मागणी आहे. आणि हे तुम्ही त्या मंजुरीच्या ह्याच्यामध्ये तुमच्या घाला, आम्ही पूर्ण सहकार्य तुम्हाला करू, पण हे झालं नाही तर आमचं सहकार्य तुम्हाला राहणार नाही, ही आमची स्पष्ट भूमिका आहे.
मेढा नगर.
परंतु त्यांनी पाणी जुन्या टाकीत टाकले. त्या टाकीची क्षमता पंधरा हजार लिटरची आहे. ते पाणी सोडलं तर त्या नळा म्हणजे पाईपामध्येच पाणी भरतंय, पुढं दीड किलोमीटरवर पाणी जात नाही. तर नवीन पाण्याची टाकी वाढवून मिळावी ही विनंती.
रांजणी रांजणी गाव नोंद करा.
महाराज साहेब, सर माझा सर मी जी डी जुनगरे, सरपंच उपसरपंच दिवदेव. दोन हजार तेवीस साली दिवदेवमध्ये प्रथमतः हर घर जल जल जीवन मिशन खाची खाली सर्व दिल्लीला प्रस्ताव गेला, परंतु दिवदेवमध्ये दोन वळे आहेत भाऊसाहेब, एक गावठण आहे आणि एक दत्त मंदिर वसाहत. दोन्ही ठिकाणी जलजीवनचं हर घर नळ झाला, परंतु गावठाणमध्ये अद्याप पाण्याची टाकी नसल्यामुळं हॅलो आता पाण्याची टाकी नसल्यामुळं आता घरात प्रत्येकाला नळ दिलाय, परंतु टाकीच नाही, त्यामुळे पाणी साठवण कुठे करायचं? आमच्या दिवदेव गावात जे हर घर जल पूर्ण झालं, पण टाकी नसल्यामुळं टाक्याचा प्रस्ताव आम्ही एक वर्षापूर्वी दिलेला आहे. मग ते तीन लाखाची टाकी मंजूर व्हावी एवढी विनंती. आणि महाराज साहेबांना
साहेब नोंद घेतली, नोंद घेतली, नोंद घेतली.
सुधारित मध्ये आहे
उरळीमध्ये टाकीचा समावेश केला.
त्या मावशींना बोलू द्या.
हॅलो हॅलो, मी मोराळे उपसरपंच आणि सरपंच ओबीसी खाते हे असल्या कारणानं मी बोलते की एक खामकरवाडी आणि मोरावळे हे दोन वस्तीचं गाव असल्या कारणानं रोडपासून तानाजी खामकर हे दीडशे मीटरला पांढर रस्ता, अगदी लोक तिथं राहायला येतील, तर त्यांची गैरसोय आहे. त्याला एक काँक्रिटीकरण आणि मोरावळ्यातला मारुती मंदिर ती पाण्याची टाकी ह्यो काँक्रिटीकरण रस्ता होऊन मग पांधन रस्ता तुम्ही आपला तुमच्या पद्धतीने आम्ही सगळं दिलेलं आहे, पण तेवढं हे जर दोन.
घे घेतो मावशी, आमदार फंडातनं घेतो मी, काळजी करू नका.
महाराज साहेब, मी संदीप माने, दरे खुर्द, सायगाव विभाग. आपल्या माध्यमातून महू हातगेघर धरणाचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे, पण थोडंफार राहिलंय. ते मला असं वाटतंय तुमच्या वाढदिवसा दिवशी सीएम साहेब येणार आहे तर त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं तर मला वाटतं बरं होईल. आमचा भाग आतुरतेने आपली वाट बघतोय कधी पाणी येतंय.
त्या त्याच्यासाठी सरपंच वाघाववाल्यांना आणि यांना आता वाघावचे आलीत का नाही माहित नाही, तर म्हणजे ती पण आहे तिथं, शिंदे साहेब इथं आहे, तर वाघावचं आणि यांचं थोडं पुनर्वसनाचे विषय आहेत. तर वाघाववाल्यांना पण माझी विनंती आहे की तुमचा जो पॅकेजचा प्रस्ताव आहे, ऐका एक दो एक दोन मिनिटं जरा जरा वाघाव वाघाववाल्यांनी ऐका शांतपणे मी काय सांगतोय ते. तुमचा जो आर्थिक पॅकेजचा प्रस्ताव आहे तो आपण तयार करून शासनाकडं मंजुरीला पाठवू. तो काही इथं मंजूर होणार नाही, तुम्हाला पण माहिती आहे, तो शासनाकडे पाठवायला लागणार. आणि त्याचं मंजुरीचं जे आहे ते आपण आम्ही सगळे, मी आहे, भाऊ आहे, शिंदे साहेब आहेत, इरिगेशनचे, आम्ही सगळे त्या आर्थिक पॅकेजच्या मान्यतेसाठी आपण पूर्ण प्रयत्न करू. पण माझी वाघाव थांब थांब जरा दोन मिनिट. माझी वाघाववाल्यांना विरोध विनंती आहे की तुम्ही जे काम अडवताय ते तोंडावर, ते आता फक्त अडवू नका. आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तुमच्या आर्थिक पॅकेजच्या प्रस्तावासाठी पूर्ण आम्ही प्रयत्न करतो, काही हे नाही, पण काम जेवढं जे त्यांना बोलू दे, माईक द्या त्यांना, त्यांना त्यांना माईक द्या जरा दोन मिनिटं.
हॅलो,
होय मंगेश, थांबा घेता. हा मुद्द्याचं बोला.
बोला बोला.
प्रथमतः बाबा महाराजांनी ज्यांनी जी का आपली आढावा बैठक लावली त्याबद्दल मी त्यांचा फार फार आभारी आहे. की अशीच बैठक लागली तर तालुक्यामध्ये कुठला प्रश्नच राहणार नाही, त्याच्यामुळं ही आढावा बैठक लावली त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट करतो की ज्या ज्या मिटिंग होतील त्याच्या मिनिट्स होऊ द्या, कारण हे जर महसूल अधिकाऱ्यांनी जर कामं केली, जे अधिकारी जे नेमलेले आहेत ते जर अधिकारी जर नेमलेले काम केले तर शासन आपल्या दारी आणायची गरजच लागणार नाही.
सर्वात महत्वाचा हा प्रश्न आहे की हे अधिकारी काम करत नाहीत.
नाही, आता काम आपला जो विषय तेवढ्या पुरता आपण बोलूया, बाकीचा आपण मिनिट्स वगैरे करून घेतो, काळजी करू नका.
आता विषय मांडतो साहेब. हा आता विषय मांडतो साहेब की आपल्याला ज्या जमिनी दिल्या पुनर्वसनामध्ये त्याच्यामध्ये कजाप न झाल्यामुळे पन्नास टक्के लोकांनी दिलेल्या जमिनी आहे ना विकाव्या लागल्या, कारण त्याचा कजाप नावाची गोष्टच नाही झाली. दुसरी गोष्ट, जी आम्हाला आमची जी जमीन गेली ती वर्ग एकची जमीन घेतली, त्याला वर्ग दोन केली गेली. तिसरी गोष्ट, आम्हाला जी जमीन दिली त्याच्यामध्ये एका गुंठ्याला पाणी नाही दिलं, जमीन घेऊन करणार काय? तिसरी गोष्ट, चौथी गोष्ट, आम्हाला जर हा हा
काय की ऐका की साहेब, तुमचं म्हणणं हे सगळं बरोबर आहे. आता आपला मुद्दा काय आहे की आपलं म्हणणं आहे की आम्हाला जमिनी नको, आम्हाला आर्थिक पॅकेज द्या, बरोबर आहे.
आमच्या नाही नाही दिलेल्या जमिनी आहेत त्याला पॅकेज दिला हरकत नाही, पण ज्यांना जमिनी हव्या आहेत त्यांना जमिनी द्या आणि ज्याला पॅकेज हवंय त्याला पॅकेज द्या.
हा, मग माझं म्हणणं काय आहे की एक एक मिनिट एक एक मिनिट माझं म्हणणं काय आहे की आर्थिक पॅकेजचा जो प्रस्ताव आहे, आता जसं कावडीनं घेतलं भाऊंनी, आपण तो प्रस्ताव तयार करू सगळा आणि त्या प्रस्तावाला मान्यता शेवटी सरकार देणार, इथल्या अधिकाऱ्यांच्या हातातला हा विषय नाही.
एक मिनिट. हा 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 हम्म
आपण तो सगळा प्रस्ताव शासनाकडे मान्यतेला पाठवू.
हम्म
मुंबईमध्ये एकदा तुमची सगळ्यांची आणि आपल्या त्या विभागाचे सचिव असतील, आता तो जलसंपदा विभाग मुख्यमंत्र्यांकडे आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांची जरी गरज पडली तरी मी तुमची त्यांची बैठक घडवून आणतो, तिथं आपण हे करू.
हम्म हा हम्म
फक्त आता विनंती एक आहे की तुम्ही ते काम तोंडावर अडवल्यामुळं खाली पाणी आपण असून पण देऊ शकत नाहीये, हे हे आहे.
हम्म
आणि सगळ्यांची इथं भावना आहे की आता पाणी जे जे आहे ते कॅनॉल सगळीकडचे झाले, बऱ्यापैकी कॅनॉल पण जो आहे ती पाईपलाईन सगळी मऊ हातीकडची झाली आहे. तर थोडी विनंती आहे की तुम्ही ते आडवाआडवीच्या ह्याच्यामध्ये राहू नका, तिथं काम करण्याची परवानगी द्या, म्हणजे खालचं आम्ही पाणी आणू शकतो आणि तुमचं पण आम्ही मार्गी लावतो.
हम्म
काय करतो
हा, आमचं म्हणणं एवढंच आहे, काम करायला भरपूर काही काम जागा आहे, भरपूर काम त्यांचं शिल्लक आहे. तर आमचं नाही नाही महाराज साहेब, आमचं जरा थोडंसं आमचं समजून घ्या.
नाही नाही तसं नाही साहेब, करतो तसं
आमच्या धरणाला नाईन्टी सिक्सला धरण झालं, कृष्णा धरण झालं, कोयना झालं, कनेर झालं, हजारो शेतकरी महाराज साहेब अजून फिरतायत.
साहेब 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 ऐका
हीच परिस्थिती आमची परत होऊ नये एवढीच आमची विनंती आहे तुम्हाला.
साहेब ऐका साहेब ऐका, भरपूर काम शिल्लक आहे म्हणून कुठं पण करा असं नाही करू शकत.
हा नाही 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 आमचं म्हणणं एवढंच आहे.
जिथनं जिथनं आपल्याला त्या कॅनॉलला जोडायचंय तिथनं जोडायला लागतंय.
हा
ते तुम्ही असं नाही म्हणू शकत की हे मागं ठेवा आणि बाकीचं करत बसा, असं नाही होऊ शकत.
हा
आपल्याला जिथं ते कॅनॉलला जोडायचे तोंडावर जे आहे तिथंच काम करायला लागणार आहे, तर कॅनॉलला पाणी आपण सोडू शकतो.
हम्म
तुमच्या प्रश्नांबद्दल आमचा आमचा तुमच्या प्रश्नांना चुकीचे आहेत किंवा तुम्ही अवाजवी काय तर बोलताय असं अजिबात कुणाचं म्हणणं नाही. आणि आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत, लोकप्रतिनिधी शंभर टक्के तुमच्या बरोबर आहोत. आणि पूर्णपणे तुमचे जे काही विषय असतील, जमीन पाहिजे, जमिनीवर ज्यांचे असतील त्याची बैठक आपण कलेक्टरांकडे मी लावतो.
हा.
या आठवड्यात लावता आली तर लावतो लगेच, कारण मी काय आता ह्या आठवड्यात मुंबईला जाणार नाही. या आठवड्यात लावतो म्हणजे जमिनीचे विषय तर संपतील. राहिला पॅकेजचा विषय, आपण पॅकेजचे ज्यांना पॅकेज पाहिजे त्यांची माहिती गोळा करू, किती आहे ते करून आपण शासनाकडे पाठवून देऊ. फक्त आता रिक्वेस्ट एवढीच आहे की तुम्ही जेवढं काम आम्हाला करून दिलं पाहिजे तेवढं आम्हाला काम करू.
आम्ही तुमच्या विनंतीला मान्यता देऊ.
बस.
फक्त आम्हाला एकच हवंय की आम्हाला ह्याचा काळ कालावधी किती असेल काम पूर्ण व्हायचा, म्हणजे पुनर्वसनाचा.
आपण आपण जमिनीचा विषय जो आहे ना, मी या आठवड्यातच कलेक्टर साहेबांना सांगतो, या आठवड्यातच मिटिंग लावून टाकू आपण.
हा.
म्हणजे तो एक विषय कलेक्टर साहेब निर्णय इथं देतील, कारण तो अधिकार त्यांच्या हातात आहे.
हा.
पुनर्वसन अधिकारी बोलवू, इरिगेशनचे ते इथे घेऊ. आता पॅकेजचा जो विषय आहे ते एक पूर्ण पॅकेज, ज्यांना आर्थिक पॅकेज पाहिजे त्यांचं तयार करून शासनाकडे पाठवू. तिथं पण मी तुम्हाला घेऊन जातो, आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत पण तुम्हाला नेतो, कारण खातं त्यांच्याकडे आहे जिल्हा, सॉरी जलसंपदा त्यांच्याकडे नाही, विखे पाटील, सॉरी विखे पाटील साहेबांकडे आहे.
हा.
विखे पाटील साहेबांकडे जाऊन भेटू आपण आणि तिथनं किती दिवसात तो आर्थिक पॅकेजचा प्रस्ताव मंजूर होतोय त्यांच्याकडनं शब्द घेऊ, म्हणजे तुम्हाला दोन्ही गोष्टी क्लिअर होऊन जातात.
अच्छा, आणखीन एक आमचा प्रश्न आहे. आमचा जो रिंग रोड बनवलेला
नमस्कार बाबा, मी माजी सरपंच लक्ष्मी चिकणे.
हॅलो
आम्ही तुमच्या फंडातून ग्रामपंचायत ऑफिससाठी जागा दिली होती, फंड टाकला होता, त्यातून इमारत बांधलेली आहे आता दोन हजार बावीस मध्ये, तेवीस मध्ये पूर्ण काम झालं, पण आता पंचवीस चालू झालं तरी दोन वर्षात ग्रामपंचायत काय त्या कार्यालयात तिथं ओपन झाली नाही आणि उद्घाटन पण नाही. आणि गावातून लोकांना सांगितलं तर लोकांनी तिथं जायची कोणाची हे होईना झाली की बाबा जायचं नाही म्हणून तिथं ठरलंय आमच्या गावामध्ये. तर मग आता तुम्ही काय, मी वेळोवेळी ग्रामपंचायतीला बीडीओंना पत्र व्यवहार पण केलेला आहे, पण त्याच्यातून त्यांनी काही केलेलं नाहीये.
नाही नाही करून टाका बीडीओ साहेब,
तर मला तुमची विनंती आहे की बाबा तुम्ही त्याच्यासाठी काहीतरी करावं.
बीडीओ साहेब ते ज्या आदेश द्या आणि हलवून टाका, इमारत झाली तर वापरली पाहिजे, देऊन टाका आदेश.
हॅलो बाबा, थोडंसं मला त्या क्षेत्रातला अनुभव आहे म्हणून मी थोडं बोलणार आहे की ज्या अधिकाऱ्यांनी त्यावेळेस जी एस्टिमेट जाऊन बनवली प्रॉपर त्या गावामध्ये जावं, त्या गावाची अडचण काय आहे, पाणी पाहिजे की टाकी पाहिजे की पाईपलाईन पाहिजे, या विषयावर त्या लोकांनी बघितलं पाहिजे. आज ज्या गावामध्ये पाईपलाईन पूर्ण आहे त्या गावामध्ये टाकी नाही, त्यामुळं त्या लोकांना नुसतं पाईपलाईन होऊन घर नळ कनेक्शन करून त्याचा काहीच उपयोग नाही.
सरपंच सरपंच तुम्ही म्हणताय तीच मी बोललोय.
आज हा हा ऐका की साहेब, दुसरी गोष्ट, हा दोन
जल ऐका ऐका दोन मिनिटं, जलजीवनचा ऐका, आता जलजीवनचा विषय झालाय. तुम्हाला माझी माझी जलजीवनच्या बाबतीत एवढीच आहे की ज्यांचं सुधारितचं एस्टिमेट काही केलं नसेल त्यांनी फक्त विषय पाणी पुरवठा विभागाकडे द्या, आपण ते करून घेऊन हे करू, बाकीचे आपण मंजुरीचा प्रयत्न करतोय.
मला दुसरा विषय बाबा सुचवायचा आहे की जी लोकसंख्येचा निष्कर्ष लावतायत ना तो न लावावा, त्याच्यामुळे काय होतं एस्टिमेट तुटपुंज होतंय आणि त्यामुळं टाकी मिळाली तर पाईपलाईन मिळत नाही, पाईपलाईन मिळाली तर टाकी मिळत नाही.
आता सरपंच काय आहे तो आपल्या एकट्यापुरता निकष नाही आहे, राज्याला राज्याचा विषय आहे.
राष्ट्रीय पेयजलचं
त्यामुळे बघू आपण त्यात काय जे काय वाढवता येईल तेवढं आपल्या अधिकारात येईल तेवढं वाढवू.
दुसरी दुसरी गोष्ट, सरपंच भवन व्हावं ही आमची सगळ्यांची विनंती आहे.
निवेदन द्या.
धन्यवाद बाबाराजे.
धन्यवाद.
आता बोलतो
आपण या ठिकाणी.
महाराज साहेब, बोंडारवाडी धरण कृती समितीच्या वतीनं आणि चोपन्न गावच्या वतीनं आपण सार्वजनिक बांधकाम मंत्री झाला त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीनं तुमचं हार्दिक अभिनंदन आणि आभार आहे. महाराज साहेब, बोंडारवाडी धरणाचा प्रश्न अनेक इथं उपस्थित असणाऱ्या माझ्या बंधूंनी मांडलेला आहे आणि बोंडारवाडी धरणासाठी गेली चौदा वर्षे सातत्यानं आम्ही प्रयत्न करतोय की हे जर धरण झालं तर अनेक समस्या या भागातील संपणार आहेत आणि त्यासाठी बोंडारवाडी धरण आपलं आपणास विनंती आहे. कारण बोंडारवाडी धरणासाठी आपण ट्रायल पीटसाठी जो प्रयत्न केला होता, मी शिंदे साहेबांना आताच भेटलो, तर मला असं वाटतं की ते ट्रायल पीट जर लवकर झालं तर बोंडारवाडी धरण लवकर मार्गी लागेल आणि यासाठी आपण त्या प्रयत्न करावे. दुसरा एक प्रश्न असा आहे महाराज साहेब, आपल्या केळघर परिसरामधील की दोन हजार एकवीस साली एक महापूर आपल्या या वेण्णा नदीला आलेला होता आणि या महापुरामध्ये नदीकाठच्या जमिनी आणि विहिरी संपूर्ण गाडून गेलेल्या आहेत, जमिनी गाडलेल्या आहेत, नदीचे काठही तुटून गेलेले आहेत आणि या संदर्भामध्ये वारंवार निवेदनही दिलेले आहेत, पंचनामे झालेले आहेत. माझा महसूल विभागाला प्रश्न आहे की या नदीकाठी असलेल्या ज्या विहिरी आहेत ह्या विहिरी गाडलेल्या आहेत, मग त्या सातबारावरून कुणी कमी करायच्या? याचं उत्तर आम्हाला येतंय की आम्हाला आम्ही ते वरच्या पातळीवर पाठवलेलं आहे. ह्या विहिरी गाडलेल्या नसल्यामुळं नवीन विहिरी तिथं शेतकऱ्यांना घेता येत नाही आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं पाणी उचलण्याचं प्रमाण फार कमी झालेलं आहे नदीतलं, बागायत क्षेत्र तिथं कमी होत आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे, माझा कृषी विभागाला प्रश्न आहे की कृषी विभागानं या विभागातील ज्या जमिनी आणि ज्या नदीकाठचे काठ वाहून गेलेले आहेत त्या संदर्भामध्ये काय प्रस्ताव केलेले आहेत आणि ते कोणत्या वरच्या पातळीवर पाठवले आहेत याची माहिती आम्हाला या दोन प्रश्नांची द्यावी आणि बोंडारवाडी संदर्भात शिंदे साहेबांनी पुढची ऍक्शन काय घ्यावी हे आम्हाला जर सांगितलं तर निश्चितच या संदर्भामध्ये काहीतरी ठोस निर्णय होईल, नाहीतर पुन्हा आपल्याला एक वेगळ्या आंदोलनाचं हे करावं लागेल, तयारी करावी लागेल असं मला वाटतंय. मी शिंदे साहेबांना पण विनंती करतो त्यांनी या प्रश्नाची उत्तरे द्यावी.
नमस्कार सर, एक मिनिट, एक एकच मिनिट.
एक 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 होऊ दे ना त्यांचं. आदिनाथ, आपल्याला तुम्हाला माहिती आहे, आपण माग डॉक्टर पाटणकर, शिंदे साहेब सगळ्यांनी भुतेघरला आपली बैठक झाली होती. तर ते त्या दोन्ही तिन्ही गावांनी वाईटे भुतेघर आणि यांचं थोडं त्यांचं म्हणणं आहे की बाबा एक टीएमसी पाणी तुम्हाला लागणार आहे का, आणि एवढं धरण तुम्ही बांधताय, आमचे भुतेघरवाले तुम्ही होता सगळे, आपण तिथं होतो. आता ट्रायल पीटचं हे ट्रायल पीठ आपण घेऊ शकतोय. अडचण आता बोंडारवाडीला शासनाकडनं काहीच नाही आहे, सरकार सकारात्मक आहे धरण करण्यासाठी. अडचण आता जी आहे ती स्थानिक आपली जी तिन्ही गावं आहेत, भुतेघर, बोंडारवाडी आणि वाईटे, या तीनच गावांचं आहे. त्यांचा विरोध त्याला धरणाची जी जागा आपण म्हणतो जिथं करायचं त्या जागेला ही तिन्ही गावं विरोध करतात. वर जायचं म्हटलं की धरण कमी होते, अडचण ती आहे. आपली अडचण दुसरी काय, आपण एक टीएमसीचं धरलंय, वर जरा हलवलं की मग धरणाची कपॅसिटी कमी होते. आता ते आपल्याला हे पण ट्रायल पीठचं साहेब तुम्ही घ्यायला काय हरकत नाही. ट्रायल पीठची म्हणजे ती प्रक्रिया तरी होऊन जाऊ दे, तोपर्यंत या तिन्ही गावांची समजूत कशी काढायची, काय पर्याय द्यायचे त्यांना, हा थोडा आपण त्यांच्याशी परत एकदा हे करू. पण ट्रायल पीठचं आपण हे करा. राहिला विषय याचा का तहसीलदार साहेब, तहसीलदार साहेब ते विहिरी ज्या गाडल्या गेल्या आहेत त्याचं जे ते बोलले त्याचं एक थोडं तहसीलदार साहेब बघून घ्यायला काय आहे, कारण वस्तुस्थिती आहे. कारण आम्ही त्यावेळेला पावसाळा झाल्यानंतर आम्ही जाऊन बघितलं होतं आणि वस्तुस्थिती आहे म्हणजे विहिरी मोटरींसकट आणि याच्या सकट त्या एवढा गाळ आला, पाणी जेवढं आलं ते सगळ्या विहिरीत मुजल्या अशी झाली.
त्या सातबारावरनं काढावे अशी आमच्या शेतकऱ्यांची विनंती आहे.
तर त्या वगळ हा
ज्या विहिरी गाडलेल्या आहेत त्याचे पंचनामे केलेले त्या सातबारावरून काढून टाकावे विनंती आहे, कारण नवीन विहीर घेता येत नाही शेतकऱ्यांना.
त्या हा ते वगळाय वगळायचं कारण त्या वापरतच नाही. ते आता जर तुम्ही गेला ना तर ती विहीर म्हणजे मातीनच भरलेली आहे, ती काहीच करू शकत नाही.
आणि बाबा एक टीएमसी धरण आपल्याला मंजूर आपण सर्वांच्या प्रयत्नांना तुम्ही केलेलं आहे आणि एक टीएमसी पेक्षा पाणी जर कमी झालं तर ते आपली म्हणजे आपल्या भागाला ते पाणी पुरणार नाही. म्हणून आमची विनंती आहे की सर्व जी ती तीन गावं जी विरोध करतायत.
त्या आम्ही म्हणजे शासनाचं इथं शिंदे साहेब आहेत आणि वरचे पण अधिकारी आहेत, डॉक्टर पण परवा तुमचे दीपक कपूर साहेबांशी बोललेत काय तर सरकार आणि शासकीय अधिकारी एक टीएमसीच्या धरणाला पूर्ण सकारात्मक आहेत, कुणाचंही हे नाही. आता फक्त त्या तीन गावांची थोडी आपल्याला पुनर्वसनाच्या दृष्टीने जी काही समजूत घालायची ते आपल्याला त्यांची जरा घालायला लागणार, एवढाच विषय.
महाराज साहेब.
नमस्ते, मी रायगाव सरपंच. आमचा एक प्रश्न आहे महाराज साहेब. आमच्या रायगाव खालतीतून एन एच फोर जात आहे. तिथं रायगाव फाट्यावरती जो पूल बांधलेला आहे तो पूल एवढा लहान आहे की तिथनं कुठलीही एस टी सुद्धा पास होऊ शकत नाही. पावसाळ्यात तिथं एवढं पाणी जमतं की ते पाच फुटावरती जर एखादी मारुती कार तिथं गेली तर ते संपूर्ण पाण्यामध्ये डुबते. तर आम्हाला पुलाची उंची वाढवून पाहिजे आणि लिंब फाटा ते आणेवाडी टोल नाकापर्यंत स्ट्रीट लाईट आम्हाला बसवून भेटावी. कारण कसं रात्रीच्या वेळेस बेरात्री कोणी पण इथं जातं, हायवे असल्यामुळे काय होतं तिथं भरपूर चोऱ्या माऱ्या होत्या ती. तर आम्हाला पुलाची उंची सुद्धा वाढवून भेटावी आणि स्ट्रीट लाईट बसवून भेटावी, म्हणजे बसवून द्याव्यात ही आमची विनंती आहे. धन्यवाद.
हॅलो बाबा.
काही आहे करून बघू आपण. आता पुलाच्या उंचीचा आज नाही मी तुम्हाला सांगू शकत, पण ते पाणी जे साचतंय ते आपण काढून घेऊ. मला वाटते ते पलीकडचे शेतकरी एक जण होते, तर पाणी तर नाना पूल पूल ठीक आहे, बघू आपण पुलाचा करू. नाही पण नाना ऐका ना, पाणी तर आपल्याला काही पूल उंच झाला तरी पाणी तर काढायला लागणारच आहे. कारण पूल उंच झाला आणि तरी पाणी साठायला लागलं तरी छोट्या गाड्यांना अडचण तीच येणार आहे. ठीक आहे. आता विषय काय आहे, आपल्याला ते काही करून इकडून तिकडून ते निचरा तिथनं पाण्याचा कसा होईल हे बघायला तर लागणारच आहे, त्याला पर्याय नाही. हम्म.
कारण कसं आहे, गाड्या एवढ्या स्पीडनं येतात वरनं गौरीशंकरच्या इथनं, तर त्यामुळं काय होतं रात्रीच्या वेळेस तिथं भरपूर असा पण अंधार आहे.
माहित आहे मग
लिंबपासनं लिंब किंडीपासनं ते अतुल नाक्यापर्यंत आमच्या तेवढ्या एरियामध्ये स्ट्रीट लाईट नाहीये, तर आम्हाला ते स्ट्रीट लाईट जरा बसवून भेटावी ही आमची महत्वाची विनंती.
महाराज साहेब, एक महत्वाचा विषय ह्याच अनुषंगाने
त्या आपण बघू पुलापर्यंत वाढवतोय, त्यांनी पुढापर्यंत वाढवली आहे, पुलापर्यंत लाईटचं काय तर करूया आपण बघू.
आणेवाडी हे जावळी तालुक्याचं प्रवेशद्वार आहे आणि टोल नाका त्या आणेवाडीच्या ठिकाणीच येतो. आणेवाडीमधून टोल नाक्याकडून आणेवाडीत येताना तिथं प्रचंड घाणीचं साम्राज्य आहे आणि बऱ्याच महिला वगैरे त्या तिथं उतरतात टोल नाक्यावर, तिथून चालत येतात. पण येताना त्या ठिकाणी माणसं वगैरे तिथं ट्रकवाले वगैरे तिथं लघवीला उभे राहिलेले असतात. महिलांना अक्षरशः नाक धरून एक हे करून तिथून यावं लागतं. आणि दुसरा असा विषय की टोल नाक्यावाल्यांना जरी सांगितलं तरी त्यांनी दोन्ही पण बाजूला कोणत्या पद्धतीचं शौचालयाची सोय केलेली नाही.
हॅलो बाबा, दुसरा एक विषय असा आहे की आता पाणी ह्याच्यावरती धोम धरणाचा जो पंचवीस मायनर आहे त्या गावात रायगाव, सायगाव, आणेवाडी, खर्शी चार गावांना पाणी हायवेपर्यंत जातं, तो दुरुस्त व्हावा.
करा त्यांना करा.
पंचवीस पंचवीस मायनर दुरुस्ती.
ओके.
महाराज साहेब एक
नमस्कार नमस्कार महाराज साहेब, मी सौ वैशाली गणेश परांजपे, ग्रामपंचायत आणेवाडी.
ना नाना शेती तुम्ही करताय का शेती? ना तुम्ही करताय का नानी करताय? कुणाकडे शेती कुणाची चालू ना बघायला पाहिजे. हा
तर बाबा, आमची ग्रामपंचायत कार्यालय खूप जुनं आहे आणि ते पडण्याच्या स्थितीत आहे आणि पावसाळ्यात अगदी आम्हाला खूप त्याचा त्रास होतो, अगदी पोती टाकून बसायला लागतं. तर ते आम्ही.
ठीक. आता आता आपण जे जनसुविधेचं येईल ना ताई त्यातून घेऊया.
तर ते एकीव आणि अजून कुठले जर प्रस्ताव असतील तर उद्याच बाकी उद्या सर.
घ्या माईक घ्या राजनी साहेब, राजनी साहेब माईक घ्या.
अतिशय उद्धटपणे बोलत असतात. आदरणीय महाराज साहेब आता मंत्री झाले, सगळ्यांना माहिती आहे. तालुक्यातले सगळेच्या सगळे प्रश्न, सगळ्या आमच्या प्रशासकीय इमारती, सगळे प्रमुख रस्ते जे ग्रामीण होते ते एमडीआर करून घेतले, मुख्य रस्ता केला. फक्त जावली तालुक्यामध्ये नाहकपणे इथं बसलेल्या प्रत्येक आमच्या कार्यकर्त्यांना विचारा, आपले वनरक्षक मला वाटते मालक म्हणून एक्झिस्टिंग रोडवर कित्येक वर्षापासून शिवाजी महाराजांच्या काळापासून ते रस्ते कशासाठी अडवतात? उत्तर काही प्रश्न विचारला तर उत्तर पण देत नाही. म्हणजे आम्ही एखादा प्रस्ताव तुम्हाला दिला, सहा सहा महिने तो खाली येत नाही. साधी जनावर आमच्या आता मुऱ्याची सगळी लोक जनावर कुठं चालणार? आता आमच्या अडतीस गाव आहेत पलीकडची, ताबडतोब तुमच्या हद्दीमध्ये जर गाडी गेली किंवा एखादा आमचं जनावर गेलं तर तुम्ही दोन दोन हजार रुपये त्याला दंड करणार. आणि मग तुम्ही आता वनवे लावले, तुमची जनावर आमच्या हद्दीमध्ये येतात, त्याचा नेमका काय विषय, कशा पद्धतीने आपण त्याची उपाययोजना करणार आहे ते पण सांगा. आणि एक्झिस्टिंग रस्ते आमचे जे आहेत एकोणीसशे ऐंशीच्या अगोदरचे ते का अडवले, कुठल्या जी आरच्या नुसार अडवले, त्याचा आपण उत्तर कृपा करून द्या.
जर त्याचं एक्झिस्टिंग वीडच्या जर जास्त रुंदीकरण होत असेल तरच अडवले असतील. तर जे काही अडचणीचे आहेत, एक आहे, अजून दोन गावं सांगितलेले आहेत.
साहेब साहेब कुठल्याही या रस्त्यांवर रुंदीकरणाची मागणी नाही, प्रस्ताव पण नाही डिपार्टमेंट. तुम्ही जे हे तीन चार जे राहिलेत आमचे तेवढा आमचा विषय मिटवून द्या.
हो सर,
म्हणजे आमचा आणि तुमचा संबंध या संघर्षाचा संपत.
हो सर,
एकतर लेंडीमोरा, शेलारमोरा आणि एम टूच्या इथं थोडं जे राहिले ते
हो सर, उद्या उद्या
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपके माध्यम से एक सवाल पूछ रहा हूं.
उद्या उद्या तुम्ही जावा.
चालेल
एक मिनट अध्यक्ष महोदय, आपके माध्यम से एक सवाल पूछ रहा हूं. आप ठहरे हैं वहां पे.
अण्णा
आता सन्मान्य राजने साहेबांनी प्रश्न लक्षवेधी सूचना केलेली आपल्याला.
आपण अण्णा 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 आपण विधानसभेत आहे, लोकसभेत नाही गेलो.
आपण आपण म्हणा आपल्याला लक्ष लक्षवेधी प्रश्न त्यांनी मांडलेला आहे. आपण जर जनावर शेतकऱ्यांची केली तर त्यांना दोन दोन चार चार हजार रुपये दंड करताय. आणि आज आज जर जंगली प्राणी आमच्या घरात शिरताय, तुम्ही काय करता त्या संदर्भात? शेळी, मेंढी, पुन्हा बैल, म्हैस, रेडको यांचे हल्ले होत आहेत. त्यांना वाचवण्यासाठी आमचे बांधव पुढे जात आहेत, त्यांच्यावर सुद्धा हल्ले होत आहेत. तुमच्या कानावर वर्तमानपत्राच्या माध्यमातून अनेक पत्रकार बंधू तुम्हाला झोपेतून जागा करतायत, तरी तुम्ही त्याच्यावर कुठलीच कारवाई करत नाही. मात्र आमच्या शेतकऱ्यांचं एखादं वासरू तुमच्या हातीत गेलं की तुम्ही त्याला चार हजार रुपये दंड करताय, दोन हजार रुपये दंड करताय. एकामेका सहाय्य करू, अवघे धरू धरू सुपांत, हे विसरला का तुम्ही भारतीय संस्कृती आपली? प्लीज साहेब, आपण याच्यामध्ये लक्ष घाला. धन्यवाद.
बोल बोलू देत त्यांना, त्यांना बोलू देत, उत्तर देऊ देत की हो.
साहेब उत्तर द्या, उत्तर द्या साहेब, त्यांचं उत्तर द्या, समाधान करा.
सर.
साहेब, मी मुनावळ्यातून बोलतोय, ग्रामस्थ.
असं कोणतेही दोन हजार चार दंड असं कुठेही नाहीये.
दोनशे रुपये दंड आहे. तर प्रति शेळी किंवा म्हैस असा प्रति शेळी मेंढी जर दोन गुरं गेली असतील तर दोनशे चारशे रुपये दंड केला जातो. हे चराई बंदी हे शासनाचंच धोरण आहे. वनरक्षक किंवा वनक्षेत्रपाल आर एफ ओ यांनी ठरवलेलं नाही. नाहक कोण त्रास देत असेल तर आम्हाला नावं कळवा, आम्ही त्याच्यावर भूमिका.
साहेब ठीक आहे, साहेब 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 ठीक आहे, ठीक आहे. दोनशे रुपये दंड आहे. आम्ही पावती दाखवतो दोन हजारची. ती ऐ- ऐका ऐका ते ते दोन हजारची पावती बघितल्यानंतर तुमच्या अधिकारी सस्पेंड करायचे, कारण हे प्रशा
हो साहेब.
तुमचा जो वनपाल असेल तो आता तुम्ही सस्पेंड करा. तुम्ही सांगितलं ना दोनशेचा दंड आहे.